ते राज्य सरकारनं ठरवलेलं एक धोरण असून ते धोरण संबंधित संप महाराष्ट्रासाठी आहे हे फक्त धाराशिव शहरासाठी नाही ज्या वेळेस महायुतीचं सरकार आलं ते महायुतीचं सरकार आल्यानंतर आले असताना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी एक धोरण आखलं होतं त्या धोरणामध्ये असे स्पष्ट मूद केलेलं आहे के की कुठलंही टेंडर प्रक्रिया हे अबाव जाता कामा नये ते इस्टिमेट दराप्रमाणे झाली पाहिजे आणि जरी तसं काही प्रक्रिया होत असेल तर नगरपालिकेमध्ये टेंडर प्रक्रिया अशी असते किंवा कुठल्याही की टेंडर प्रक्रियातलं कुठलंही टेंडर अभाव आलं तर निगोशिएट करायची परवानगी हे सन्मान्य मुख्य अधिकाऱ्यांना असते आणि जर मुख्य अधिकाऱ्यांना त्यांना थोडस काय वाटत असेल तर मुख्य अधिकारी हा राज्य सरकारचा सल्ल्यासाठी पाठवतं आणि आपल्या शहराचा प्रस्ताव डीपी रोडचा प्रस्ताव हा राज्य सरकारच्या सल्ल्यासाठी पाठवलेला आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय के हा प्रस्ताव फक्त राज्य सरकार पाठवलाय परंतु हा हे जे धोरण राज्य सरकारने आखलेलं होतं हे आज आखलेलं नाही आणि फक्त धाराशिव शहरासाठी नाही आखलेलं हे सबद्ध महाराष्ट्रासाठी आखलेलं आहे आणि या उलट मला एवढं सांगायचंय की यांना एवढीच काळजी होती सात मे दोन हजार एकोणीस साली एक टेंडर प्रक्रिया बायोमाइनिंगची टेंडर प्रक्रिया ह्या धाराशिव शहरामध्ये झाली त्यावेळेस सतरा टक्क्या भावानं बायोमाइनिंगचं टेंडर देण्यात आलं त्यावेळेस हे नगराध्यक्षांचा सुद्धा खासदार यांचेच होते आमदार यांचेच होते हे त्यावेळेस का बोलले नाही त्यावेळेस केलं नाही माझ्या स्पष्ट आरोप आहे थोड्याच दिवसामध्ये सबर्थपुरावे सादर करणार आहे सर प्रेस घेऊन दाखवणार आहे मला या ठिकाणी एवढं सांगायचं दारा शिव शहरवासियांना राणाजी शिंदे पाटील साहेब हे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आपल्या शहरासाठी दादानी त्या एकशे चाळीस कुटी निधीसाठी रस्त्यासाठी ज्या वेळेस ते तुळजापूरचे आमदार असताना देखील धाराशिव शहरातल्या काही सुजाण नागरिकांनी विनंती केली दादांकडे ह्या रस्त्याकड इथं लोकांचे जीव चाललेत याकडे लक्ष द्या त्यावेळेस राणा दादानी पाठपुरावा करून सन्मान्य देवेंद्र पाठपुरावा करून एकशे चाळीस कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत हे निधी कुठेही परत जाणार नाही शहरवासीया प्रामाणिकपणे सांगतो हा निधीतला एक रुपया सुद्धा परत जाणार नाही आणि हे निधीतन प्रामाणिकपणे दादा स्वच्छ सुंदर शहर बनवण्यासाठी प्रयत्न करतायत आमची त्यांना साथ आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत येणाऱ्या नगरपालिकेला हे जनता हे धाराशिव जनता उभटा गटाला दाखवून देईल की काय परिस्थिती तुम्ही शहरासाठी किती दोनशे छप्पन फुटीच तुम्ही टेंडर केलं बुहरी गटाचा पुन्हा ह्या शहरात गरज नसताना टेंडर केलं तुम्ही काय गरज होती दाराशिवचा आपलं शहर हे उंचवट्यावरचं शहर आहे एक ठेंप आपल्या शहरामध्ये पाणी आढळून राहत नाही सगळं सगळं पाणी फ्लो न निघून जातं तरी गरज नसताना ही जनतेच्या माती मारलेली स्कीम ह्यांना ह्या है रंगा बिला खाण्यासाठी पैसे खाण्यासाठी जनतेच्या माती मारलेली आहे आणि ह्यांचा एक हस्तक जो नगरपालिकेच्या मेन वर बसला होता तो मूग गळून गप्पा आहे आज शांत काय माझा स्पष्ट आरोप हो आहे तुम्ही जाऊन बघा यांच्या शेतामध्ये स्टोअर चालू आहे ह्याचं भाडं बघा किती येतं काय येतं हे कुणासाठी आहे हे कुणासाठी मांडलंय सगळं माझे स्पष्ट आरोप यांच्यावर आरोप आहे हे यांच्या टक्केवारीसाठी आपल्या जिल्ह्यात ही पद्धत नव्हती टक्केवारीची या भ्रष्ट विद्यापीठाच्या कुल आणि सहकुल उर्वरी पद्धत आणलेली आहे यानंतर जनता यांना माफ करणार नाही आणि जे प्रामाणिक काम करतात त्या राणाजी पाटील तुळजापूज आमदार असून देखील जनतेच्या ह्याला प्रतिसाद देत अडचणीला प्रतिसाद देत अव लोक राहायला लागले इथं त्यावेळेस दादाकडे लोक गेले तुम्ही तर लक्ष द्या ह्या शहरामध्ये त्यावेळेस त्या लोकांनी च दादाने ऐकलं आणि संबंध राखाडा एकशे चाळीस कोटी रुपयाचा राखाडा तयार केला आणि हे निधी मिळवून आणलेला हा निधी मी शहरवाशांना सांगतो कुठेही जाणार नाही याचं चा काम चांगलं स्वच्छ सुंदर काम करून घेऊ आपण शहर सुधारण्यासाठी राणादा पाटील प्रयत्न करत आहेत आपण त्यांना साथ देऊया बोलतो या ठिकाणी धन्यवाद